ठाणेघोडबंदर भागातील वाहतूक कोंडीवरती कायमचा तोडगा काढण्यासाठी ठाणे फ्री वेची निर्मिती करा. भाजपाचे कृष्णा पाटील यांची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व बांधकाम मंत्र्यांकडे लेखी मागणी. वाढते ठाणे शहर, घोडबंदर रोड व लगतच्या भागातील नियमितची वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीने ठोस पावले उचलण्याची गरज असून घोडबंदर ते ठाणे असा खाडी किनारा ठाणे फ्री वे बांधून तो पुढे पूर्व द्रुतगती मार्गाला जोडावा, अशी आग्रहाची मागणी ठाणे भाजपाचे माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी शासनाकडे केली आहे. याबाबतचे लेखी पत्र त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना दिले असून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाची माहिती कृष्णा पाटील यांनी दिली आहे. ठाणेघोडबंदर या भागातील वाढते नागरिकीकरण, वाढती वाहनांची संख्या लक्षात घेऊन ठाणे शहरातील रस्त्यांची वाहने सामावून घेण्याची क्षमता आज घडीला संपलेली आहे. आताच यावर विशेष उपाययोजना न केल्यास भविष्यामध्ये सर्वाधिक वाहतूक कोंडीचे शहर अशी ठाणे शहराची ओळख होईल.
कृष्णा दादू पाटील, भाजपा, ठाणे शहर, ठाणे. आज ठाणे शहरामध्ये ट्रॅफिक समस्या ही मोठी झालेली आहे. आज ठाणेकर नागरिक पूर्ण त्रस्त झालेले आहेत. ह्या मुक्तता ठाणेकर नागरिकांना या ट्रॅफिक समस्येतून मुक्तता करण्याकरिता एक स्वतंत्र मार्ग करणं गरजेचं आहे. घोडबंदर रोड हा पूर्वी सिंगल होता, आज चार पदरी झालेला आहे. तसेच मेट्रोही आलेली आहे. पण वाढती वाहनांची संख्या आणि वाढती शहरीकरण ब शहरीकरण बघताना तर हे रस्तेही कमी पडत चाललेले आहेत. आज ठाण्यातील नागरिकांना घोडबंदरात जायचं असेल तर दिवसातून दोन दोन ते तीन तीन तास वाया घालावे लागतात आणि ट्रॅफिकमध्ये आड अडकावं लागतं. आणि ही ना मुक्तता करायसाठी करायचं असेल तर एक संकल्पना मुंबईच्या धर्तीवर जसा अटल सेतू असेल किंवा फ्रीवे, ह्या धर्तीवर घोडबंदर ठाणे हा फ्रीवे करण्यात यावा आणि तो वसई क्रीक रोडपासून गायमुख असेल, कासारवडवली असेल, ह्या खाडी किनाऱ्यावरून कोपरी, पाचपाखाडी कोपरीमध्ये जॉईन करून तिथून मुलुंड मार्गे तो मानखुर्दच्या फ्रीवेला जर जोडला तर बाहेरची जी येणारी वाहनं आहेत, जी गुजरातला जाणारी, नाशिकला जाणारी, ही बाहेरच्या बाहेर निघून जातील, त्यांना ठाण्यात यायची गरज नाही. आणि त्याच्यामुळे तो जो ताण पडतो ठाण्यातील रस्त्यांवरती किंवा ट्रॅफिकच्या बाबत लोकांना, त्यातून मुक्तता मिळेल. त्या धर्तीवर ही मागणी केलेली आहे. ही करण्याकरता सकारात्मक भूमिका जर सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी घेतलेलीच आहे, पण केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, महापालिका असेल आणि एम एम आर डी यांनी संयुक्त जर हा उपक्रम धोरणात्मक घेतला तर भविष्यात ठाण्यातली जी ट्रॅफिक मुक्त ठाणे शहर ही संकल्पना होऊ शकते आणि त्यातून शहरा शहराचं शहरीकरण वाढती होत वाढतं शहरीकरण होत आहे तर त्याच्यावरती पण एक सकारात्मक दृष्टिकोन होईल. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि ठाणे महापालिकेचे आयुक्त. ठाणे शहरांना म्हणजे फरक असं सगळ्यांना जर आज ठाण्यात यायचं असेल तर नवी मुंबई असतील किंवा ऐरोलीवरून येणाऱ्यांना पण वसई विरारला जायचं असेल किंवा मुंबईला जाय आपला गुजरातला जायचं असेल किंवा नाशिकला जायचं असेल तर त्यांना एकच या ठाण्या सिटीमधून जावं लागतं. आणि तिकडून मुंबईवरून येणारी वाहनं बोरिवली मार्गे किंवा गुजरातवरून येणारी वाहनं, नाशिककडून पण येणारी वाहनं ह्यांनाही ठाणा सिटीमधूनच जावं लागतं. तर तो ताण पडल्यामुळे ठाण्यामध्ये गंभीर समस्या झालेली आहे. तर तो ताण कमी करण्याकरता व त्या शहरातील नागरिकांना बाहेरून जर हा फ्री वे आपण अशा पद्धतीने काढला तर तो ठाण्यामध्ये त्यांना येता येणार बाहेरच्या बाहेर निघाल्यामुळे ते ट्रॅफिक ठाण्यामध्ये जे होतं आहे समस्या ती ते कमी प्रमाणात होऊन जाईल आणि त्यातून ठाणेकर मुक्त होतील अशी आशा आहे, म्हणून ही मागणी केलेली आहे.